आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुण्यातून एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. देवदर्शनासाठी निघालेल्या मित्रांवर काळानं घाला घातलाय. देवदर्शनासाठी जात असताना कंटेनरने तीन जणांना चिरडत चारचाकी गाडीला जोरदार धडक दिल्याची घटना समोर आली आहे. दौंड तालुक्यातील pune Solapur महामार्गावर हा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये रोहित प्रकाश पोकळे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर सूरज मधुकर पेटाडे, विजय श्रीनिवास क्षीरसागर आणि अजित बोराडे हे गंभीर जखमी झालेत. दुरुस्तीसाठी थांबलेल्या स्विफ्ट कारला कंटेनरनं पाठीमागून जोरदार धडक दिली आहे. ही दुर्दैवी अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. ही घटना बुधवारी सकाळच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात एकच हळहळ व्यक्त होते. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात बुधवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास झालाय. दौंड तालुक्यातील वाखरी गावामध्ये हा अपघात झालाय. पुण्यातील चार मित्र अक्कलकोटला देवदर्शनासाठी निघाले होते. वाखरीजवळ त्यांची गाडी गरम झाल्यामुळे त्यांनी गाडी बाजूला उभी केली होती. गाडीतून सर्वजण खाली उतरले आणि बाजूला थांबले होते. यावेळी त्यातील एका मित्रानं पुण्याकडून सोलापूरला जात असलेल्या एका भरधाव कंटेनर त्यांच्या दिशेने येत असल्याचं पाहिलं आणि त्यांनी उडी मारली. मात्र इतर मित्रांना या कंटेनरने जोरदार धडक दिली आहे. यातील एका तरुणाला तर कंटेनरने फरफटत नेलं. पुढे जाऊन हा कंटेनर जेव्हा थांबला तेव्हा चालक प्रदीप माने हा दारू पिऊन वाहन चालवत असल्याचं निष्पन्न झालंय. चालकाला ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, pune.
नवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.